मानवी जीवनातील दुःखाचे मूळ आसक्तीमध्ये आहे. आनंदी होण्यासाठी आधी बहाणे शोधले पाहिजेत आणि आनंदी राहिलं पाहिजे. नंतर हे बहाणेच कारण बनतात, खरोखरीचा आनंद देऊ लागतात. मनात कोणत्याही वस्तूची इच्छा न येणं हीच फार मोठी सिद्धी आहे. घर जेवढं घरी परतण्यासाठी असतं तेवढं काही बाहेर जाण्यासाठी नसतं. बाहेर जाण्यासाठी दुसऱ्यांची घरं असतात, म्हणजे ओळखीचे किंवा ज्यांच्याकडे आपलं काही काम आहे असे, किंवा बाजार, बाग, ऑफिस, कारखाना असलं काहीतरी. परंतु येण्यासाठी मात्र स्वतःचं घर हवं असतं. मग भाड्याची एखादी खोली का असेना किंवा एका खोलीत अनेक भाडेकरू का असेनात. तो म्हणाला, कपड्यांच्या मागे प्रत्येक माणूस नग्न असतो. मी म्हणालो, आणि आपण त्यातच मग्न असतो. तोल सावरून प्रवाहात झोकून द्यायचं. वाहत राहिलं की कुठेतरी पोहोचतोच आपण. आत्महत्या पाप आहे, आत्मसमर्पण नव्हे. उद्वेगानं, त्रासानं कंटाळून ज्या आयुष्याचा नाश केला जातो त्याला आत्महत्या म्हणतात. पण प्रेमानं उचंबळून वियोग सहन न झाल्यानं जे घडतं त्याला आत्मसमर्पण म्हणतात.